डोळे, नेत्र, नयन किंवा लोचन हे आपले सर्वात महत्त्वाचे ज्ञानेंद्रिय. आयुर्वेदानुसार तेज या महाभूताची शरीरातली उपस्थिती डोळ्यांची जी चमक असते ना त्यातून कळते. शरीराचे, मनाचे कुठलेही भाव डोळ्यांमधून आपोआप व्यक्त होतात. आपल्याकडे हिंदी, मराठीमध्ये नेत्र, नयन, डोळे असे शब्द असलेली असंख्य गाणी सिनेमात किंवा अशा कविता बऱ्याच आहेत. त्यातल्या तुम्हाला ज्या आठवतील त्या कमेंटमध्ये नक्की लिहा. सध्या ऑनलाईनचे विश्व आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सतत ऑनलाईन राहिल्यामुळे डोळ्यांवर येणारा ताण हा सध्याच्या जीवनशैलीतला अपरिहार्य भाग झालाय. हृदय किंवा आपली श्वसन संस्था, पचन संस्था या महत्त्वाच्या संस्थांइतकाच कार्यमग्न असणारा अवयव म्हणजे आपले डोळे. नियमित झोपेचे 6-7 तास सोडले तर सतत काम करत राहणारा अवयव म्हणजे डोळे. बाहेरच्या जगाशी आपण जोडले जातो ते या डोळ्यांच्या खिडकीतून. असे हे डोळे अधिक कार्यक्षम करण्यासाठी आयुर्वेदाचे मार्गदर्शन कसे उपयोगी ठरेल हे आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Ayurvedic उपचारांनी लहान मुलांमध्ये किंवा तरुणांमध्ये सतत वाढणारा चष्म्याचा नंबर कमी होईल का अशी अनेक पेशंटची शंका असते. याही प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आयुर्वेदानुसार कुठल्याही ज्ञानेंद्रियाचा अतियोग, अयोग किंवा मिथ्यायोग रोगाचे कारण असतो. अतियोग म्हणजे डोळ्यांचा अतिप्रमाणात केलेला वापर, म्हणजे कॉम्प्युटर किंवा पुस्तकांकडे बराच वेळ बघणे, वाचन करणे, जागरण हा झाला अतियोग. आणि मिथ्यायोग म्हणजे खूप कमी किंवा खूप जास्त अंतरावरनं केलेलं वाचन, अपुऱ्या किंवा अंधुक प्रकाशातलं वाचन, थकलेल्या डोळ्यांना अधिक थकवणारा टीव्ही किंवा लॅपटॉप, हे सारे प्रकार म्हणजे नेत्रांचा मिथ्यायोग. याचबरोबर कामामुळे होणारा प्रवास, जागरण, धूर, धूळ यांचे प्रदूषण यामुळे डोळ्यांवरचा ताण सतत वाढतोय. अनेकदा पेशंटची तक्रार असते की डोळ्यांवर ताण जाणवतो, अधूनमधून डोकं दुखतं, डोळ्यांमधून पाणी येतं, त्यामुळे काम करण्याचा उत्साह वाटत नाही. त्यामुळे कधीतरी चष्म्याचा नंबर चेक केला तर काही जणांना तो नंबरही नसतो. असे बरेच रुग्ण ओपीडीत येतात. डोळ्यांचे विकार दिवसेंदिवस वाढतायत, तसंच आधुनिकदृष्ट्या डोळ्यांची चिकित्सा, त्यांचे उपचार, सर्जरीज हे देखील प्रगत होते. या व्हिडिओमध्ये आपण डोळ्यांचे विकार याऐवजी डोळ्यांचं स्वास्थ्य या विषयाकडे लक्ष केंद्रित करूया. डोळ्यांचे विकार होऊच नयेत यासाठी आयुर्वेदाचे योगदान फार महत्वाचं आहे. नेत्र किंवा डोळे हे तेज महाभूताचं अधिष्ठान. शरीरात जेव्हा उष्णता किंवा कोरडेपणा वाढतं तेव्हा डोळ्यांचं नुकसान होतं. आयुर्वेदानुसार उन्हातून किंवा अग्नीच्या जवळ काम केल्यानंतर लगेच थंड पाण्यात जाणे किंवा दूरच्या अतिसूक्ष्म वस्तूंकडे टक लावून पाहणे, सतत रडणे, रागावणे, दिवसा झोपणे, जागरण करणे, अति आंबट पदार्थ खाणे, मद्यपान, धूळ, धूर, डोळा शेकणे, काही मार लागणे किंवा कचरा जाणे यामुळे डोळ्यांचे स्वास्थ्य बिघडते.
अनवाणी, विशेषतः उन्हात अनवाणी चालल्यामुळे डोळ्यांना अपाय होतो. प्लास्टिक किंवा रबर चप्पल शूज वापरून उन्हात गेल्यामुळे शरीरातली उष्णता वाढते आणि डोळ्यांना अपाय होतो. मात्र हिरव्या गवतावर अनवाणी चालले तर डोळ्यांना चांगला फायदा होतो. सध्या अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आढळणाऱ्या डोळ्यांच्या तक्रारी म्हणजे डोळ्यांचा कोरडेपणा, डोळे सारखे चोळावेसे वाटणे, डोळ्यांची आग होणे किंवा डोळे दुखणे. शिवाय पूर्वी 40 नंतर जो चष्मा लागायचा तो आता अगदी शाळकरी वयात जवळजवळ प्रत्येकाच्या डोळ्यांवर आलाय. डोळ्यांचा म्हणजे चष्म्याचा नंबर फार लवकर लवकर वाढत राहतो, ही देखील एक कॉमन समस्या या सगळ्या कारणांमुळे झाली आहे. आता या सगळ्या तक्रारींसाठी पाहू सोपे आणि प्रत्येकानेच करायला हवेत असे काही उपाय. पहिला उपाय म्हणजे डोळ्यांना विश्रांती. काही काळ तरी जवळचं काम म्हणजे वाचन, कॉम्प्युटर किंवा फोनचा वापर कमी करणं. जसं आठवड्यातून एखाद दिवस आपण डिजिटल डिटॉक्सचा उपवास करू शकतो. कसा करायचा डिजिटल डिटॉक्स? तर सुट्टीच्या दिवशी किंवा ज्या दिवशी शक्य असेल तेव्हा आठवड्यातून किमान एक दिवस कुठलाही स्क्रीन बघायचा नाही. असा नियम केला तर शरीराला, मनाला विश्रांती मिळेलच, त्याचबरोबर डोळ्यांना देखील. रोजही आपण झोपण्यापूर्वी किमान एक तास कुठलीही स्क्रीन पाहू नये, उठल्यानंतर किमान एक तास कुठली स्क्रीन पाहू नये. असे छोटे छोटे नियम आपण केले आणि त्यांचे पालन केले तर डोळ्यांचे आरोग्य अबाधित राहील. आपण सगळेजण अनेकदा विनाकारण स्क्रीन पाहत असतो, होय की नाही? कधी मनोरंजन म्हणून, कधी टाइमपास म्हणून, कधी सवय म्हणून. तर कामाच्या व्यतिरिक्त जो स्क्रीन टाइम आहे तो कमीत कमी कसा करता येईल यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करायचा. ही झाली डोळ्यांची विश्रांती. दुसरं, डोळ्यांचे व्यायाम. अगदी सोपे असे काही व्यायाम नियमित केले तर डोळ्यांचे स्नायू स्ट्रॉंग होतात, डोळ्यांवरचा ताण कमी होतो आणि दृष्टी सुधारते. आपले जे शास्त्रीय नृत्य प्रकार आहेत ना, भरतनाट्यम, कथ्थक, यामध्ये डोळ्यांचे व्यायाम अतिशय आवश्यक असतात, नियमितपणे करून घेतले जातात. डावीकडे, उजवीकडे, वर, खाली आणि वर्तुळाकार अशी डोळ्यांची किंवा बुबुळांची हालचाल दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा 8-10 वेळा केली तर डोळ्यांना छान व्यायाम होतो, तोही कुठेही बसल्या बसल्या. असे व्यायाम आपण दिवसातून 3-4 वेळा करू शकतो. ज्यांना सतत स्क्रीनकडे पाहून काम असतं त्यांनी किमान दर 1 तासाने लांबच्या झाडाकडे किंवा कोणत्या गोष्टीकडे नजर केंद्रित करावी, त्यामुळे जवळच्या वस्तूकडे पाहताना जो ताण येतो तो कमी होतो. तिसरा नियम, जीवनशैलीतले काय बदल केले तर डोळे अधिक स्वस्थ होतील. तर खूप उन्हात जाताना, गाडीवर जाताना डोळ्यांचे रक्षण करण्यासाठी चष्मा किंवा योग्य गॉगल वापरावा. धूळ, धूर, धूम्रपान या गोष्टी टाळाव्या. ज्यांना सतत कॉम्प्युटरवर काम आहे त्यांनी कॉम्प्युटरचा मॉनिटर डोळ्यांना समांतर येईल असा ठेवावा आणि हा डोळ्यांपासून किमान 20 ते 25 इंच इतक्या अंतरावर ठेवावा.
कॉम्प्युटर किंवा फोनसाठी ज्या अँटी ग्लेअर स्क्रीन येतात त्या वापराव्या, त्यामुळे त्यावरून जो परावर्तित होतो त्या प्रकाशाची तीव्रता कमी होते. ज्यांना सतत एसीत काम असते त्यांनी गार वाऱ्याचा झोत थेट डोळ्यांवर येणार नाही याची काळजी घ्यावी. दर 20 मिनिटांनंतर किमान 20 सेकंद कामातून विश्रांती घ्यावी आणि 20 फूट दूर असलेल्या वस्तूकडे पाहावे. आपल्या दिनचर्येतही छोटे छोटे बदल केल्यामुळे डोळ्यांना फायदा होतो. जसं सकाळी उठल्यानंतर डोळे स्वच्छ धुणे, आंघोळ करताना डोक्याच्या खाली कोमट पाण्याने आंघोळ करायची, मात्र डोक्यावर गरम पाणी घेऊ नये, कारण गरम पाणी डोक्यावरून घेतल्याने डोळ्यांना अपाय होतो. दिवसातून 3 ते 4 वेळा डोळे गार पाण्याने धुवावे. यानंतरचा पाचवा मुद्दा आहे आहार. डोळ्यांचे स्वास्थ्य टिकवायचे असेल तर आहारातले काही घटक कमी करायला हवेत. ते कोणते? तर ज्या ज्या गोष्टींनी शरीरात उष्णता किंवा कोरडेपणा वाढतो त्या त्या गोष्टींमुळे डोळ्यांचे नुकसान होते हा सिद्धांत लक्षात ठेवायचा. म्हणून चहा, कॉफी, धूम्रपान, मद्यपान, अति तिखट, अति आंबट हे पदार्थ, तसेच जंक फूड, बेकरीचे पदार्थ यामुळे शरीरात रुक्षता वाढते, उष्णता वाढते, म्हणून हे डोळ्यांसाठी अपथ्यकर आहेत. डोळ्यांसाठी पथ्यकर आहार कोणता? तर काळ्या मनुका, ज्यामुळे शरीरातला अतिरिक्त पित्तदोष निघून जातो. त्याचबरोबर कोहळा हा देखील डोळ्यांसाठी अतिशय उत्तम. जेव्हा शक्य असेल तेव्हा कोहळ्याचा रस आपल्या आहारात आवर्जून घ्यायला हवा. शिवाय ओला नारळ, गाईचे शुद्ध दूध, घरी बनवलेले तूप हे देखील डोळ्यांसाठी हितकर पदार्थ आहेत. आयुर्वेदानुसार आवळा हे डोळ्यांसाठी महत्त्वाचे असलेले रसायन औषध. आयुर्वेदाला अमृत फळ म्हणतात आणि ते अगदी सार्थ आहे. आवळ्याचे इतके गुण आहेत की त्यासाठी आपण या चॅनलवर वेगळा व्हिडिओ बनवलेलाच आहे. पण डोळ्यांसाठी आवळा सर्वोत्तम आहे हे अगदी निर्विवाद. जेव्हा आवळ्यांचा सीझन असतो तेव्हा ताज्या आवळ्यांचा रस घ्यायचा आणि जेव्हा ताजे आवळे मिळत नाहीत तेव्हा आवळा चूर्ण रोज 1 चमचा घ्यावे. ज्यांना डोळे उत्तम हवेत त्यांनी आवळा चूर्ण किंवा त्रिफळा चूर्ण किंवा सर्वात उत्तम उपाय म्हणजे च्यवनप्राशचे सेवन नियमित करावे. अर्थात हा च्यवनप्राश वैद्यांनी शास्त्रोक्त रीतीने बनवलेलाच असावा. च्यवनप्राशच्या अधिक माहितीसाठी तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ. आता पाहू आयुर्वेदामधले काही सोपे उपचार ज्यामुळे डोळ्यांचे सौंदर्य वाढेल, दृष्टी सुधारायला मदत होईल. पहिला उपचार म्हणजे पादाभ्यंग. आयुर्वेदानुसार पादाभ्यंग आणि डोळ्यांचे आरोग्य यांचा फार जवळचा संबंध आहे. पादाभ्यंग कसा करायचा, त्यासाठी कोणती औषधे वापरायची, किती वेळ करायचा, हे सर्व आपण या व्हिडिओत सविस्तरपणे पाहिलं आहेच. डोळ्यांच्या तक्रारीसाठी घरी बनवलेलं शुद्ध तूप थोडं घेऊन रोज रात्री पायाच्या तळव्यांना चोळून जिरवावं. नियमितपणे पादाभ्यंगाचे अनेक फायदे आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे डोळ्यांचं आरोग्य.
दुसरा उपचार, आयुर्वेदानुसार डोळ्यांसाठी अनेक स्थानिक उपचार आहेत. घरी बनवलेलं साजूक तूप बोटावर घेऊन मंद डोळ्यांना गोलाकार चोळावं किंवा गुलाब पाण्याची पट्टी डोळ्यांवर ठेवली तर डोळ्यांना थंडावा मिळतो. पण आजकाल मिळणारं गुलाब पाणी हे केमिकल युक्तच असतं, त्याचा कोणताच औषधी उपयोग होत नाही. त्याऐवजी त्रिफळा फांट किंवा त्रिफळा काढा डोळ्यांच्या तक्रारीसाठी वापरावा. त्यासाठी साधारण 1 चमचा त्रिफळा चूर्ण 1 कप कोमट पाण्यात रात्रभर भिजवावं. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी 3 ते 4 वेळा जाड कापडातून गाळून घ्यावं, म्हणजे त्यात त्रिफळा चूर्णाचा कण येणार नाही. मात्र औषधी अर्क या पाण्यात उतरलेला असतो. या पाण्याने डोळे धुवावे किंवा या पाण्याची पट्टी करून किंवा कापूस या पाण्यात बुडवून डोळ्यांवर ठेवला तर डोळ्यांच्या अनेक तक्रारी, ताण, थकवा कमी व्हायला मदत होते. ज्यांना डोळ्यांची आग होते, उष्णता असते किंवा उन्हाळ्यात सर्वांनाच डोळ्यात जळजळ, कोरडेपणा येतो, अशा वेळी गाईच्या दुधात भिजवलेली कापसाची किंवा कापडाची पट्टी डोळ्यांवर ठेवली तर त्याचा छान उपयोग होतो. याचबरोबर आयुर्वेदातला दुसरा उपचार आहे नेत्रतर्पण. हा एक अतिशय परिणामकारक उपचार आहे. उडदाच्या पिठाची डोळ्याभोवती पाळी केली जाते किंवा आजकाल त्यासाठी स्पेशली बनवलेले गॉगल्सही मिळतात. यामध्ये शतावरी किंवा त्रिफळा सिद्ध घृत किंवा योग्य अशी औषधे भरून ठेवतात, ज्यामुळे डोळ्यांचे तर्पण होते, म्हणजे डोळ्यांना एक प्रकारची तृप्ती किंवा शांतता मिळते, त्यांचे पोषण व्हायला मदत होते. हा उपचार सोपा आणि तितकाच परिणामकारक आहे. मात्र शक्यतो हा जवळच्या वैद्यांकडूनच करावा. तिसरा उपचार आहे नस्य. आयुर्वेदाच्या उपचारांमध्ये नस्य हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. डोळ्यांच्या तक्रारी असो किंवा नसो, डोळ्यांचे रक्षण करण्यासाठी रोज गाईचे तूप फक्त 2 थेंब रात्री झोपण्यापूर्वी आवर्जून नाकात घालावे. विशेषतः विद्यार्थी किंवा ज्यांचा स्क्रीनचा वापर जास्त आहे अशा सर्वांनी नस्य करायलाच हवे. यामुळे स्मरणशक्ती तल्लख होते, दृष्टी सुधारते आणि असंख्य इतर फायदे होतात. आता आपण नेत्रधावन, नेत्रतर्पण, नस्य आणि पादाभ्यंग हे जे 4 Ayurvedic उपचार पाहिले त्यामुळे डोळ्यांचे आरोग्य आणि दृष्टी सुधारायला खूप फायदा होतो. या सगळ्या माहितीनंतर लक्षात घ्यायचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डोळा हा शरीराचाच एक अवयव आहे, एक घटक आहे. म्हणून आपण ही सगळी काळजी घेतली, मात्र शरीरात इतर कोणते रोग असतील तर त्याचाही डोळ्यांवर परिणाम होऊन डोळ्यांचे विकार होतात. म्हणून डोळ्यांबरोबर सर्व शरीर स्वस्थ असायला हवे. जसं मधुमेह असेल तर त्याचाही डोळ्यांवर परिणाम होतो. रक्तदाब वाढला किंवा दातांच्या काही तक्रारी असल्या तर त्यानेही डोळ्यांचे स्वास्थ्य बिघडते. म्हणून डोळे चांगले राहायला हवे असतील तर डोळ्यांची काळजी घ्यायला हवी, तसंच इतर शारीरिक रोग होणार नाहीत याकडेही लक्ष द्यायला हवे.
आता सुरुवातीला आपण पाहिलेला प्रश्न म्हणजे सतत वाढणारा चष्म्याचा नंबर आयुर्वेदाच्या उपचारांनी कमी होतो का? तर याचे उत्तर आहे नक्की होतो. त्यासाठी आत्ता आपण पाहिलेली सगळी काळजी घ्यायलाच हवी आणि आयुर्वेदातील विरेचन, रक्तमोक्षण असे काही पंचकर्माचे उपचार नियमितपणे करायला हवेत. तुमच्या डॉक्टरांचा वैयक्तिक सल्ला घेऊन केलेले शास्त्रशुद्ध पंचकर्म आणि आत्ता आपण जो आहार, विहार, दिनचर्या हे पाहिलं त्यांच्या प्रयोगाने डोळ्यांची काळजी घेतली तर वाढणारा चष्म्याचा नंबर कमी होऊ शकतो, हे मी गेल्या अनेक वर्षांच्या अनुभवानं सांगू शकते. ज्या प्रमाणात डोळ्यांचं काम वाढतंय त्याच प्रमाणात आपण डोळ्यांची काळजी देखील अधिक अधिक घ्यायला हवी. आज आपण पाहिलेल्या माहितीनुसार सर्वांनी डोळ्यांची काळजी घेऊया, डोळे आणि दृष्टी अधिकाधिक निरोगी बनवूया. आशा आहे तुम्हा सर्वांना ही माहिती उपयुक्त वाटली असेल. मग या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.